नमस्कार. त्यावेळी काँग्रेसचा पराभव होत होता आणि जनता दलाचं सरकार येत होतं दुसऱ्यांदा. मला प्रमोद महाजनांचं ते भाषण आठवत आहे. पंतप्रधान पदावर देवगौडांची नियुक्ती झाली होती आणि ती कशी झाली हे मिश्किलपणे प्रमोद महाजन आपल्या भाषणात सांगायचे. ते म्हणाले, जनता दलाची संसदीय ची बैठक बसली आणि तिथे चर्चा सुरू झाली. प्रत्येकजण मी होणार पंतप्रधान, मी होणार पंतप्रधान असं म्हणू लागला. कर्नाटकातल्या नेत्यांना वाटलं मी होणार, पुन्हा मुलायमसिंग यादवांना वाटलं मी झालं पाहिजे. तिकडून पश्चिम बंगालमधून ज्योती बसूंच्या नावाची चर्चा सुरू होती आणि प्रत्येक जण म्हणत होता की मी होणार, मी होणार, मी होणार. आणि ही चर्चा ऐकत देवगौडा शांतपणे पडलेले होते डोळे मिटून. अर्थात देवगौडा डोळे मिटून बसायचे, लोकांना ते झोपलं वाटायचे. तेवढ्यात एवढं प्रचंड संतापाने लालू प्रसाद यादव उभे राहिले आणि म्हणाले, अरे क्या लगा रखा है, बना दो कोई भी गधा घोडा. आता हे गधा घोडा हा शब्द इतक्या जोरात उच्चारला होता की देवगौडांना तो गधा घोडा हा शब्द देवगौडा उच्चारल्यासारखा वाटला आणि देवगौडांनी उभा टाकून नमस्कार केला. जसा देवगौडांनी नमस्कार केला तसा टाळ्यांचा कडकडाट झाला आणि देवगौडा पंतप्रधान झाले. हे मी नाही सांगत आहे, प्रमोद महाजन सांगायचे. बना दो कोई भी गधा घोडा, लेकिन बना दो यार. अशी स्थिती आता महाराष्ट्राच्या राजकारणात आली आहे. किंबहुना ती स्थिती आणणं हेच लक्ष होतं भाजपच्या विरोधी पक्षाचं आणि तेच घडतंय. म्हणजे पहिल्यांदा विनोद तावडे यांचं नाव चालवलं गेलं. विनोद तावडेंनी अमित शहांना सांगितलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आता मराठा झाला पाहिजे, मग मराठा मुख्यमंत्री झाला पाहिजे याविषयी चर्चा सुरू झाली. विनोद तावडे होणार नाहीत असं वातावरण निर्माण केलं गेलं. हे सगळं मीडियाचं, कोणीच नाही. म्हणजे विनोद तावडे म्हटले की नाही हा भाग वेगळा अजून. मग विनोद तावडेंचं नाव मागे टाकलं गेलं. मग सुरू झालं पुण्याचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव. मोहोळ होणार, मोहोळ होणार. मोहोळांनी एक स्वतः पोस्ट टाकली, त्यांनी सांगितलं की असं काहीच नाही आहे. मोहोळांनी भेट घेतली अमित शहांची. मग अमित शहानी सांगितले की आता मोहोळ होऊ शकतात. मुळात मुरलीधर मोहोळ हे सहकार राज्यमंत्री आहेत, यातलं सहकार विभाग हा अमित शहांच्याकडे आहे. त्यामुळे आपल्या कॅबिनेट मंत्र्याला भेटण्यासाठी मोहोळ यांना वेगळे वेळ घ्यावा लागत नाही किंवा वेगळी रचना करावी लागत नाही, ते भेटतात. पण त्या भेटल्याचा उपयोग करून घेऊन मुरलीधर मोहोळांचं नाव सुरू केलं गेलं.
अजून एक नाव पुढे आलं ते म्हणजे जिंतूरच्या मेघना बोर्डीकर. कोण आणलं हे महत्वाचं आहे, कोण आणलं हे महत्वाचं आहे. पुण्यप्रसून वाजपेयी नावाच्या भाजप विरोधी पत्रकाराने मेघना बोर्डीकर या मुख्यमंत्री होऊ शकतात हे सांगितलं. खरं तर परभणी जिल्हा कुठे आहे, त्या जिंतूर कुठे आहे, रामप्रसाद बोर्डीकर कोण आहेत, त्यांना नावही नीट घेता येत नव्हतं पुण्यप्रसून वाजपेयीला. बोर्डीकरांचं नावही, कुणाला हरवलंय त्याचं नाव नीट घेता येत नव्हतं, काहीच नाही. मुळात मेघना बोर्डीकरांचा राजकीय प्रवास सुद्धा माहीत नाही पुण्यप्रसून वाजपेयीला. पण एक मराठा नाव सापडलं की ते घेऊन टाकायचं. उद्या अजून काहीही नावं घेता येऊ शकतील. उद्या कदाचित औशाच्या अभिमन्यू पवारांचं नाव घेता येऊ शकेल. मराठाच करायचा आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अभिमन्यू पवार यांना मुख्यमंत्री पदावर बसवावं असं काही सांगितलंय, अशा अर्थाने सुरू होऊन जाईल. हा सगळा प्रकार मला भाजपतला अंतर्गत कलह आहे की काही डाव याचा विचार मी करत होतो. तेव्हा लक्षात आलं की विनोद तावडे काय, मुरलीधर मोहोळ काय, मेघना बोर्डीकर काय, किंवा रोहित पवारांनी सुचवलेलं नॉन मराठा नाव पंकजा मुंडे काय, भाजपनं कोणाला मुख्यमंत्री करावं हे भाजपनी ठरवणे किंवा भाजपच्या निवडून आलेल्या आमदारांनी ठरवणे यापेक्षाही जास्त स्पर्धा लागली आहे ती भाजपच्या विरोधकांच्या मध्ये. जाऊ दे ना, त्यांना ठरवू द्या ना कोणाला करायचंय काय नाही करायचंय. म्हणजे शेवटी बना दो कोई भी गधा घोडा अशी स्थिती यावी यासाठी हे सगळं चाललंय. हे लक्षात येते तुमच्या? म्हणून तुम्हाला सुरुवातीला पहिल्यांदा मी उदाहरण सांगितलं. काहीही करा आणि कोणीही होऊ शकतंय याची चर्चा करा. म्हणजे एक तर त्या पदाचं महत्व कमी होऊन जाईल, नियुक्तीची उत्सुकता संपून जाईल, हे सगळं होईल. आता पुढचा प्रश्न येतो, एवढा गोंधळ चालू असताना भाजप आपला उमेदवार निश्चित का करत नाहीये? आहे ना प्रश्न. खरं तर हा प्रश्न मलाही पडलाय की 23 तारखेला निकाल लागलाय, आता 8 दिवस उलटून गेलेत, तरीही भाजपला हा निर्णय घ्यावा वाटत नाहीये. याचं कारण काय असेल? कशा करता भाजप ही संधी देत आहे? म्हणजे आपल्या हाताने आपण संधी देणे असा प्रकार भाजप करताय का? मुळात भाजपच्या नेतृत्वाला आपलंच विकसित होत असलेलं नेतृत्व संपवण्याची खाज आली आहे का? म्हणजे खरं तर भाजप हा काँग्रेस नाही, केंद्रातून खलिता यावा आणि याला करावं असं म्हणता येत नाही असं भाजपवाले सांगतात. जर महाविकास आघाडीमधल्या लोकांना याची चिंता आहे, तशी चिंता महायुतीतल्या लोकांना नसेल का?
उलट महायुतीतले 178 आमदार एकत्र येऊन देवेंद्र फडणवीसांचं नाव सांगतायत, पण भाजपची विधिमंडळ गटाची बैठक अजून झालेली नाही, त्यामुळं अधिकृतरित्या नेता निवडला गेलेला नाहीये. नेताच निवडला गेला नसेल तर घोषणा काय करायची? आणि ते अडकलंय मुहूर्ताच्या चक्करमध्ये. 2 अमावस्येचे दिवस मध्ये आलेत, म्हणजे नेहमी एक असते, यावेळेला 2 आलेत. या सगळ्या चक्रात अडकलेल्या भाजपला माझ्यासारखे, तुमच्यासारखे वेलविशर, विरोधक सगळे यांनी मिळून अशा चक्रव्यूहात टाकलंय की आता लोकच म्हणू लागलीत बना दो कोई भी गधा घोडा. कधी कधी फार विचार करणं सुद्धा अविचार असतो, हे मी सांगतो. कधी कधी फार विचार करणं सुद्धा अविचार असतो. करायचं नाही ना देवेंद्र फडणवीसांना, नाही म्हणा आणि करा नाव घोषित. आहे हिंमत? नाहीये. करायचं नाही असं पण म्हणत नाहीयेत, करायचंय असं पण म्हणत नाहीयेत, कोणाला करायचंय ते पण स्पष्ट करत नाहीयेत. आणि यात एवढा वेळ चाललाय की भाजपच्या फाटक्यात बोटं टाकून पुन्हा पाय टाकण्या इतकी जागा करायची तयारी भाजपनंच चालवली आहे की काय, हा प्रश्न तुम्हाला मला पडतो. त्यामुळं आता भाजपला सांगावं वाटतंय, अरे दिलंय देवानी, दिलंय लोकांनी, तर घ्या ना, बना दो कोई भी गधा घोडा. नमस्कार.